नमस्कार, मी डॉक्टर मंदार सुरेश देशपांडे, इचलकरंजीतील Safalya Fertility and Medical Care सेंटरमध्ये स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण लॅप्रोस्कोपी आणि त्याचे फायदे ह्या दृष्टीने आपण आज काही माहिती घेऊया. जनरली स्त्रियांच्यामध्ये काही पोटाचे विकार उद्भवतात, त्यावेळेला लॅप्रोस्कोपीनी ट्रीटमेंट करणे हे एक वरदान आहे. बेसिकली लॅप्रोस्कोपी म्हणजे काय, तर लॅप्रोस्कोपी म्हणजे एक दुर्बीण तपासणी असते. त्याच्यामध्ये बेंबीच्या खाली किंवा 1 इंच वरती साधारणपणे 1 सेंटीमीटरचा छेद घेऊन आतमध्ये दुर्बीण सोडली जाते आणि पोटातल्या इतर अवयवांचे जसे गर्भाशय, फॅलोपियन ट्यूब, ओव्हरी आणि इतर त्याच्या शेजारी असणाऱ्या इतर अवयव जसे की अपेंडिक्स आहे किंवा आतड्याचे सर्जरी आहे, ही लॅप्रोस्कोपीद्वारे करू शकतो. लॅप्रोस्कोपीचा मुख्य ॲडव्हान्टेज म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये आपल्याला पोटाची चिरफाड करायला लागत नाही. त्याच्यामुळे पेशंटचा रिकव्हरी वेळ हा खूप वाचतो आणि रिकव्हरी लवकर होते. पेशंट लवकरात लवकर स्वतःच्या स्वतः काम करायला लागू शकतो. तसेच त्याला जे ऑपरेशन नंतर होणारी दुखण्याची जी भीती असती ही सुद्धा, दुखणं सुद्धा नक्कीच कमी असतं. तर लॅप्रोस्कोपीमुळे आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या शस्त्रक्रिया करू शकतो. जनरली लॅप्रोस्कोपी ही स्त्रियांमध्ये सगळ्याच आजारांवरती आता उपयोगी पडत आहे. जसे वयात येणाऱ्या मुलींच्या अंडाशयाला होणाऱ्या गाठींपासून ते पिरियड संपल्यानंतर म्हणजे मेनोपॉझल पेशंटमधल्या कॅन्सरच्या शस्त्रक्रियांमध्ये सुद्धा लॅप्रोस्कोपीचा वापर करता येतो. तर आपण ठराविक गोष्टींसाठी लॅप्रोस्कोपी कॉमनली वापरली जाते, जसे वंध्यत्व चिकित्सा म्हणजे इन्फर्टिलिटीसाठी हे सगळ्यात कॉमन आपण लॅप्रोस्कोपीचे उपयोग करू शकतो. इन्फर्टिलिटीमध्ये काही वेळेला सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात, जसे एक्सरे नॉर्मल असतो, नळ्या ओपन असतात, गर्भाशयात काही दोष दिसत नाही सोनोग्राफीमध्ये, हजबंडचं सुद्धा सिमेन नॉर्मल असतं, तरीसुद्धा काही वेळेला प्रेग्नन्सी राहत नाही. अशा केसेसमध्ये म्हणजे अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटीमध्ये लॅप्रोस्कोपीचा नक्कीच उपयोग चांगला होतो. अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटीमध्ये काही वेळेला सोनोग्राफीमध्ये न दिसणारे आजार जसे ट्युबरक्युलॉसिस, पोटाचा, गर्भाशयाचा किंवा नळ्यांचा, नळ्या ब्लॉक असणारे हायड्रोसाल्पिंग्स किंवा ओव्हरीचे काही आजार किंवा ओव्हरी आणि गर्भाशय यांच्यामध्ये काही चिकटलेलं असेल, ॲडिजन्स असतील, पूर्वीच्या काही शस्त्रक्रिया झाल्या असतील, तर अशा साठी सुद्धा लॅप्रोस्कोपीचा उपयोग होतो. मुख्य म्हणजे लॅप्रोस्कोपी ही फक्त निदान करण्यासाठी नाही, तर त्याच वेळेला आपण एकाच सेटिंगमध्ये त्याच्यावरती ट्रीटमेंटसुद्धा करू शकतो. म्हणजेच जर समजा एखाद्या पेशंटला गर्भाशय आणि ओव्हरी याच्यामध्ये काही चिकटलेले असेल किंवा पूर्वीची काही शस्त्रक्रिया झाली असेल की ज्याच्यामुळं ओव्हरी आणि ट्यूब याचं रिलेशन खराब झालं असेल किंवा ओव्हरी, ट्यूब आणि युट्रस, गर्भाशय यांचं रिलेशन जर खराब झालं असेल, तर ते त्याच वेळेला आपल्याला निदान पण करता येतं आणि एकत्रितरित्या आपल्याला ते सेपरेट करून सोडवता सुद्धा येतं.